हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका lapandav या मालिकेच्या आजच्या शनिवार 8 नोव्हेंबरच्या एपिसोडमध्ये एक धमाकेदार ट्विस्ट आलाय. सखीची आई सरकारच्या तावडीतून सुटलीये. सखीची आई म्हणजे सरकार नाहीये, तर जिने सखीला जन्म दिलाय ती तेजस्विनी कामत. ती चक्क सरकारसारखी दिसत होती म्हणून सरकारने तिला कोंडून ठेवलं होतं आणि तिची जागा सखीच्या घरात घेतली. पण ती सखीची खरी आई तेजस्विनी सरकारच्या तावडीतून सुटलीये, परंतु सरकारने तिला पुन्हा एकदा पकडलंय. मग तेजस्विनी सखीला भेटू शकेल का? सरकार आणि तेजस्विनी या दोन वेगवेगळे आहेत. सरकार ही तोतया खोटारडी बाई आहे हे सगळ्यांना समजेल का? हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. कान्हा साईबाबांसमोर उभा असतो. साईबाबांसमोर हात जोडून तो म्हणतो, बाबा तुम्हाला तर सगळंच माहिती आहे, पण मी जे लोकांना फसवतोय, जे खोटं बोलतोय ते कोणाचं नुकसान व्हावं म्हणून नाही, तर माझ्या माणसांसाठी मी हे सगळं करतोय. आणि जर माझ्या माणसांना जखमा होणार असल्या तर मी शस्त्र उचलणारच ना. आता तुम्हीच ठरवा मी जे काही करतोय ते योग्य की अयोग्य, आणि यातून तुम्हीच मला बाहेर निघण्याचा मार्ग दाखवा. कान्हा मागे वळून पाहतो तर सखी उभी असते. सखी सुद्धा साईबाबांच्या मंदिरात येते. कान्हा तिच्याकडे पाहतो, सखी कान्हाकडे पाहते, पण सखी खूप दुःखी असते. कान्हा तिला काहीच विचारत नाही. तो पुन्हा एकदा साईबाबांसमोर हात जोडतो तर सखी सुद्धा साईबाबांसमोर हात जोडते. दोघेही एकमेकांशी बोलत नाही. कान्हा डोळे बंद करून मनातल्या मनात इच्छा मागतो की आज आमचा साखरपुडा आहे आणि यानंतर जे काही घडणार आहे ते तुझ्या इच्छेने घडू दे आणि सगळं काही ठीक होऊ दे, सगळं नीट पार पाड. तर सखी ही साईबाबांसमोर हात जोडून मनातल्या मनात प्रार्थना करते की आजचा साखरपुडा नको होऊ देऊ, मला हा साखरपुडा करायचा नाहीये, मला हे लग्न करायचं नाहीये, मला काहीच नकोय, मला माझ्या आयुष्यामध्ये काय हवंय तेच मला कळत नाहीये, फक्त मला कान्हाबरोबर हे लग्न आणि साखरपुडा करायचं नाहीये एवढी माझी इच्छा आहे. असं म्हणून ती डोळे उघडते. ती कान्हाकडे पाहते, कान्हा तिच्याकडे पाहतो, पण दोघे एकमेकांशी काहीच बोलत नाही आणि तेथून निघून जातात. तर इकडे चाळीमध्ये साखरपुड्याची सगळी तयारी झालेली असते आणि सरकार आणि तिचं संपूर्ण कुटुंब तेथे बसलेलं असतं. पण सरकारला गरम होत असतं. तर चाळीतली लोक त्यांना खायचे प्यायचे पदार्थ सर्व करत असतात, त्यांची सगळी काही व्यवस्था करत असतात. परंतु उर्मिलाचे मात्र नखरे सुरू असतात. हे किती अस्वच्छ आहे, किती घाणेरडं आहे, मी हे खाणार नाही, किती गरम होतंय, अशी तिची नाटकं सुरू असतात. सरकारला सुद्धा त्रास होत असतो, पण सरकारसाठी सखीचा साखरपुडा होणं जास्त महत्वाचं असतं. त्यामुळे ती कोणतीच तक्रार करत नाही, काहीच बोलत नाही. आणि सरकारला घाबरून परशुराम, मीनाक्षी, उर्मिला या सुद्धा गप्प बसलेल्या असतात.
परंतु उर्मिलाची मात्र बडबड सुरू असते, हे काय आहे, किती घाणेरडं आहे, किती अस्वच्छता आहे, किती गरम होतंय. पण सरकार तिला डोळे दाखवते आणि उर्मिला गप्प बसते. चाळीतील सगळी माणसं त्यांची व्यवस्था करत असतात. तुम्हाला काही हवंय का, काही आणू का, खायला प्यायला देऊ का, पाणी देऊ का? परंतु सरकार आणि तिचं कुटुंबाला मात्र त्याची काही किंमत नसते आणि ते मात्र आपला ॲटिट्यूडच दाखवत असतात. तेवढ्यात कान्हा तेथे येतो आणि सगळ्यांना नमस्कार करतो. तुम्ही येथे आलात, तुमचं खूप स्वागत आहे, तुम्हाला काही हवं असेल तर आम्हाला सांगा, असं तो म्हणतो आणि तेथून जातो. तर इकडे सखी ही तयार झालेली असते, ती खूप सुंदर दिसत असते. जान्हवी तिचं कौतुक करते आणि त्याच वेळेस विकी परशुरामला कॉल करतो आणि विचारतो, काय झालं, तो कान्हा अजून मेला की नाही? परशुराम म्हणतो, मारणं एवढं सोपं आहे का, थांब मी काहीतरी व्यवस्था करतो. तर विकी म्हणतो, मला त्याची किंचाळी ऐकायची आहे, शेवटची किंचाळी, त्यामुळे फोन चालू ठेवा, मी सगळं ऐकतोय. परशुराम फोन चालूच ठेवतो आणि आपली नाटकं सुरू करतो. एवढा वेळ तो शांत बसला होता, पण विकीचा फोन आल्यानंतर त्याची नाटकं सुरू होतात आणि तो म्हणतो, काय सुरू येतं, किती गरम होतंय, थंड पाणी नाहीये, फॅन नाहीये, एसी कूलर नाहीये, मला तर खूप त्रास होतोय, असं म्हणून तो चक्क कान्हाचा अपमान करू लागतो आणि म्हणतो, येथे काहीच नाहीये, मला खूप त्रास होतोय, ए ड्रायव्हर सगळी व्यवस्था तू करायची. परशुराम कान्हाचा असा अपमान करतोय हे पाहून सखीला मोठा धक्काच बसतो. तर किरण हा लगेचच आपल्या एका माणसाला सांगतो, त्यांच्यासाठी थंडगार पाणी घेऊन ये आणि फॅन सुद्धा घेऊन ये. हा माणूस पाणी घेऊन येतो. परशुराम पाणी पितो तर किरण फॅन लावू लागतो, पण विकीने आधीच मेन स्विच बंद केलेला असतो, त्यामुळे फॅन चालूच होत नाही. फॅन सुद्धा चालू होत नाहीये हे पाहून उर्मिला खूप चिडते. तर दाभाडे मावशी म्हणते, किरण काय करतोय, साधा फॅन सुद्धा तुझ्याकडून चालू होत नाहीये का? तर परशुराम आणखीनच चिडतो आणि तो चक्क कान्हाचा अपमान करतो. ए ड्रायव्हर, तुला कळत नाही का, साधा फॅन तुझ्याकडून लागत नाही का, लवकर फॅन चालू कर, मला खूप गरम होतंय. आणि परशुराम हा चक्क कान्हाचा असा अपमान करतोय, त्याच्याशी एवढं उद्धटपणे बोलतोय, त्यामुळे सखी आणि दाभाडे मावशीला मोठा धक्काच बसतो की हा असा का वागतोय. तर इकडे विकी हे सगळं फोनवर ऐकत असतो. तेव्हा परशुराम हा कान्हावर चिडून म्हणतो, तू ड्रायव्हर आहेस ना, मग ड्रायव्हर सारखं वागायचं, सगळी कामं करायची, मी जे सांगेल ते ऐकायचं. दाभाडे मावशीला जबर धक्काच बसतो, कारण परशुराम तिच्या समोर म्हणतो, तू सरकारचा ड्रायव्हर आहे म्हणजे सरकारचा नोकर आहे आणि आमचा नोकर आहे, आमची सगळी कामं करायची. कान्हा सगळं गुपचूप ऐकून घेतो आणि तेथून निघून जातो. पण दाभाडे मावशीला जबर धक्काच बसलेला असतो. इकडे विकी हा परशुरामला म्हणतो, गेला का कान्हा स्विच चालू करायला? परशुराम हो म्हणतो. विकी त्याला सांगतो, तू सुद्धा त्यांच्या मागे मागे जा, मला त्याची शेवटची किंचाळी ऐकायची आहे, कान्हा मरतोय हे मला स्वतःच्या कानाने ऐकायचंय. कान्हा हा स्विच चालू करायसाठी जातो, पण परशुरामही त्याच्या मागे मागे जातो आणि चिडून म्हणतो, ए ड्रायव्हर काय हळूहळू चाललाय, जा लवकर.
सरकारला सुद्धा आश्चर्य वाटतं की हा एवढा अपमान त्याचा का करतोय. तर किरण सुद्धा खूप चिडलेला असतो. चाळीतील माणसांना सुद्धा या परशुरामचा खूप राग येतो की आज कान्हाचा साखरपुडा आहे आणि तो होणाऱ्या जावयाशी असं कसं काय बोलतोय, त्याचा एवढा अपमान का करतोय. दाभाडे मावशी परशुरामवर चिडून म्हणते, तुम्हाला काही अक्कल आहे की नाही? तो तुमचा होणारा जावई आहे, आज त्याचा साखरपुडा आहे आणि तुम्ही त्याच्याशी असं का बोलताय? परशुराम म्हणतो, ओ दाभाडे मावशी, तो आमच्या इथे सरकारचा ड्रायव्हर आहे, आमचा नोकर आहे, मग नोकराशी असं नाही तर कसं बोलायचं? त्यामुळे दाभाडे मावशीच्या पायाखालची जमीनच सरकते, कारण कान्हाने तिला सांगितलेलं असतं की तो इनामदार वकिलांकडे काम करतोय, नोकरी करतोय आणि तो सरकारकडे ड्रायव्हर आहे. हे समजल्यावर दाभाडे मावशीला मोठा धक्काच बसतो. पण कान्हाला याबद्दल काहीच माहीत नसतं आणि तो फॅन चालू करण्यासाठी मेन स्विच सुरू करण्यासाठी जात असतो. विकी फोनवर वाटच पाहत असतो की कधी कान्हा या मेन स्विचला हात लावतोय, त्याला शॉक बसतोय आणि त्याचा जीव जातोय. विकी म्हणतो, जा त्याच्या मागे मागे लवकर, मला त्याची शेवटची किंचाळी ऐकायची आहे. कान्हा या मेन स्विच जवळ जातो, तो मेन स्विच सुरू करणार एवढ्यात त्याला दिसतं की त्याच्या हातामध्ये दाभाडे मावशींनी बांधलेला साईबाबांचा धागा आहे आणि या धाग्यामुळे त्याला काहीच होणार नाही, कोणतीच इजा होणार नाही. तो हा मेन स्विच सुरू करणार तेव्हा त्याला हे सगळं आठवत असतं की दाभाडे मावशी काय बोलल्या. तर विकी हा वाट पाहत असतो की कधी एकदा त्याला कान्हाची शेवटची किंचाळी ऐकायला येईल. परशुराम सुद्धा खूप खुश होतो की आता काही क्षणांमध्ये कान्हाचा जीव जाणार आणि त्याचा प्लॅन यशस्वी होणार, सखीची संपूर्ण प्रॉपर्टी त्याला मिळणार. पण कान्हा या स्विचला हात लावणार इतक्यात साईबाबा चमत्कार करतात आणि एक लाकडाची सीडी ही चक्क कान्हाच्या अंगावर पडू लागते. कान्हाला आवाज येतो आणि कान्हा या लाकडाच्या सीडीला पकडतो, त्याचा हात लाकडाला लागतो आणि त्याच वेळेस तो मेन स्विच सुरू करतो. पण लाकडाला हात लावलेला असल्यामुळे या स्विचमध्ये जो करंट असतो तो पास होतो आणि कान्हाला काहीच होत नाही, तो सुखरूप राहतो. तो स्विच सुरू करतो आणि त्याच वेळेस फॅन सुद्धा सुरू होतो. हे पाहून परशुरामच्या पायाखालची जमीनच सरकते. कान्हाला शॉक बसला नाही, त्याला काहीच झालं नाही, त्यामुळे त्याला जबर धक्काच बसतो. खरा शॉक हा परशुरामलाच बसलेला असतो. कान्हा हा मंडपात निघून जातो. तर विकी विचारतो, काय झालं? कान्हाची किंचाळी नाही आली, त्याला शॉक बसला की नाही, तो मेला की नाही? परशुराम सांगतो, कसलं काय, तुझ्यासारखाच तुझा प्लॅन सुद्धा फ्लॉप झाला, कान्हाला शॉक बसलाच नाही. विकीला जबर धक्काच बसतो, कान्हाला का शॉक बसला नाही, हे कसं शक्य आहे, हा प्रश्न त्याला पडतो. तर इकडे दाभाडे मावशीला हाच विचार पडलेला असतो की कान्हा माझ्याशी खोटं बोलला, तो वकिलांकडे नोकरी नाही करत, तो सरकारचा ड्रायव्हर म्हणून नोकरी करतोय. त्यामुळे दाभाडे मावशींना चक्क भोवळ येते, चक्कर येते आणि त्या खाली कोसळतात. त्यामुळे सगळेच घाबरतात, मावशी काय झालं, मावशी काय झालं म्हणून चाळीतील लोक आजूबाजूला जमतात.
सरकार, सखी, कान्हा यांनाही खूप भीती वाटत असते. दाभाडे मावशीला चक्कर आली म्हणून कान्हा तिच्याकडे धावत पळत येतो. दाभाडे मावशी पूर्णपणे बेशुद्ध झालेली असते. सगळे तिला रूममध्ये घेऊन जातात. तर आता सखी आणि कान्हाचा साखरपुडा होईल की नाही याचंच टेन्शन सरकारला येतं. इकडे सरकारच्या कालकोठडीत जेथे सखीच्या खऱ्या आईला तेजस्विनीला सरकारने डांबून ठेवलेलं असतं तेथे दोन गुंड असतात. हे गुंड एकमेकांशी बोलू लागतात. काय रे, मागील 10 वर्षांपासून आपण सरकारकडे नोकरी करतोय, पण सरकारने या कालकोठडीत कोणाला डांबून ठेवलंय ते आपल्याला माहीतच नाहीये. ही व्यक्ती कोण आहे जी नेहमी घोंगडं घेऊन बसलेली असते? आपण कधी तिचा चेहरा सुद्धा पाहिलेला नाहीये. मला तर तिचा चेहरा पाहण्याची खूप इच्छा आहे. दुसरा गुंड म्हणतो, कशाला उगाच, सरकारला समजलं तर त्या चिडतील. पहिला गुंड म्हणतो, काही नाही होत, आपल्याला उत्सुकता आहे, मी तिचा चेहरा पाहतो असं म्हणून तो घोंगडी बाजूला करू लागतो. पण त्याच वेळेस सरकारच्या माणसांना मुंग्या चावू लागतात, कारण काल जेव्हा या गुंडांनी तेजस्विनीला, सखीच्या आईला तो बुंदीचा लाडू दिला होता तेव्हा तिने ही बुंदी सगळीकडे पसरवली होती आणि या बुंदीमुळेच तेथे मुंग्या झालेल्या असतात आणि या मुंग्या या गुंडांना चावतात. त्यामुळे गुंड हे तिचा चेहरा न पाहताच काल कोठडीतून बाहेर निघून जातात. हा सखीच्या आईचा, तेजस्विनीचा प्लॅन असतो गुंडांना तिथून पळून लावण्याचा आणि स्वतः तिथून पळून जाऊन सखीच्या साखरपुड्यात जाऊन तिला भेटण्याचा. तर इकडे रूममध्ये सगळे खूप टेन्शनमध्ये असतात की दाभाडे मावशीला काय झालंय, डॉक्टरांना बोलवायचं का, आता साखरपुड्याचं काय होणार. कान्हा सगळ्यांना म्हणतो, काही नाही झालंय, त्यांना उन्हामुळे चक्कर आली असेल, तुम्ही बाहेर जा, शुद्ध आली की मी तुम्हाला बोलवतो. चाळीतली सगळी माणसं तेथून निघून जातात. किरण हा कान्हाला म्हणतो, तू सुद्धा जा, सखी तुझी वाट पाहते, साखरपुड्याचा मुहूर्त जवळ आलाय, मी दाभाडे मावशींजवळ थांबतो. तर कान्हा म्हणतो, नाही किरण, तू बाहेर जा, माझं विधींमध्ये मन नाही लागणार, दाभाडे मावशींना शुद्ध आली की आम्ही बाहेर येतो. किरण ठीक आहे असं म्हणतो आणि बाहेर निघून जातो. तेवढ्यात दाभाडे मावशी डोळे उघडतात. कान्हा विचारतो, मावशी काय झालं तुम्हाला, अचानक चक्कर कशी काय आली? दाभाडे मावशी उठून बसतात आणि कान्हावर चिडून म्हणतात, जर माझा मुलगा माझ्याशी खोटं बोलतोय तर मला चक्कर येणारच ना, तू माझ्याशी खोटं का बोलला? तू तर मला सांगितलं तू इनामदार वकिलांकडे काम करतोय आणि तू सरकारकडे ड्रायव्हरची नोकरी करतोय, तू माझ्याशी असं खोटं का वागला? हे ऐकून कान्हाला जबर धक्काच बसतो. तर इकडे विकी खूप चिडलेला असतो. तो परशुरामला म्हणतो, असं कसं काय होऊ शकतं, मी तर सगळी व्यवस्था केली होती, मग त्या कान्हाला शॉक का नाही बसला, तो का नाही मेला? मी आत्ताच्या आत्ता तेथे बंदूक घेऊन येतो आणि त्याच्या डोक्यातच गोळ्या घालतो. तेव्हा परशुराम त्याला शांत करतो आणि म्हणतो, विकी आपण काय गावगुंडा नाही आहोत, आपण व्हाईट कॉलर माणसं आहे, त्यामुळे असं बंदूक घेऊन छातीत गोळ्या घालणं, डोक्यात गोळ्या घालणं आपल्याला जमणार नाही, सगळं एका क्षणात उद्ध्वस्त होऊन जाईल. त्यामुळे शांत हो आणि एक लक्षात ठेव, कान्हा हा त्याच्या एरियामध्ये तू जर येथे बंदूक घेऊन आला आणि त्याच्यावर हल्ला केला ना तर त्याची माणसं तुझ्यावर हल्ला करतील आणि तुला संपवतील. त्यामुळे शांत हो, शांत डोक्याने विचार कर. आणि आज काय शेवटचा दिवस नाहीये ना, फक्त साखरपुडा आहे, लग्न नाही झालंय, आपल्याला पुन्हा एकदा संधी मिळेल, आपण त्या कान्हाचा काटा काढूया. विकी म्हणतो ठीक आहे, पण मी त्याला सोडणार नाही, एक ना एक दिवस तो नक्की मरणार. तर परशुराम विचार करतो, आता या विकीचं काही खरं नाहीये. तेवढ्यात एक चाळीतला माणूस परशुरामसाठी नाश्ता घेऊन येतो आणि म्हणतो आता तरी खा. परशुराम चिडून म्हणतो मला नकोय. तर चाळीतला माणूस म्हणतो मला काय फरक पडतो, तेवढंच वाचलं आमचं, आणि तोही खुश होऊन निघून जातो. इकडे कान्हा दाभाडे मावशीला नवीनच गोष्ट सांगतो. दाभाडे मावशी, मी तुमच्याशी खोटं बोललेलोच नाहीये. मी जेव्हा तुम्हाला सांगितलं ना की मी इमानदार वकिलांकडे काम करतो तेव्हा मी खरंच तेथे नोकरी करत होतो. पण काही दिवसानंतर तेथे एक त्यांचा आधीचा माणूस आला ज्याच्या जागेवर मी नोकरीला लागलो होतो. तेव्हा इनामदार वकील म्हटले की मला तुम्हाला दोघांना नोकरीवर ठेवायचंय, तुम्ही दोघी इमानदार आहात, पण कोणाला ठेवायचं ते मला कळत नाहीये. तुम्ही एकमेकांशी बोला आणि ठरवा की कोण माझ्याकडे नोकरी करेल. मी त्या माणसाशी बोललो तर तो माणूस बिचारा म्हातारा होता, 60-65 वर्षांचे आजोबा होते आणि ते स्वतःच्या आजारी बायकोसाठी ही नोकरी करत होते, पैसे कमवण्यासाठी नोकरी करत होते. मला त्यांची अडचण समजली आणि मी म्हणालो की ठीक आहे, तुम्हीही नोकरी करा. पण माझी ही इमानदारी पाहून त्या वकिलांना खूप आनंद झाला आणि त्यांनीच मला सरकारकडे ही नोकरी आहे याबद्दल सांगितलं. आणि ड्रायव्हरची नोकरी करण्यात मला काही कमीपणा वाटला नाही. कोणतंही काम छोटं किंवा मोठं नसतं. त्यात वकिलांनी मला सांगितलंय की एखादी दुसरी चांगली संधी मिळाली तर मी तुला तेथे नोकरीला लावून देईल. म्हणून काही दिवसांसाठी मी ही नोकरी करतोय आणि या नोकरीचा फायदा मी आपली चाळ वाचवण्यासाठी सुद्धा करणार आहे. माझ्या नोकरीचा आणि माझ्या वैयक्तिक आयुष्याचा काहीच संबंध नाहीये, म्हणून सखीशी लग्न करण्यात सुद्धा मला काहीच प्रॉब्लेम नाहीये. दाभाडे मावशी म्हणते मला तुझं सगळं पटतंय, पण आधी मला इमानदार वकिलांना कॉल करून दे. त्यांनी जर सांगितलं तरच माझा 100% विश्वास पटेल. कान्हा म्हणतो ठीक आहे, कॉल करायचा का? आणि तो दाभाडे मावशीला आपल्या मोबाईलमध्ये सेव्ह असलेला इमानदार असं नाव दाखवतो आणि त्यावर कॉल करतो. आणि तिकडून चक्क इनामदार वकील बोलू लागतात, काय रे कान्हा, कसं काय फोन केला? कान्हा म्हणतो साहेब, माझ्या मावशीला तुम्ही सांगा की तुम्ही मला सरकारकडे नोकरी मिळवून दिली ना आणि दुसरी नोकरी मिळवून देणार आहे ना. तर हा वकील सांगतो हो मावशी, खरं बोलतोय तो, माझा जुना माणूस परत आला ना म्हणून त्याला नोकरी सोडावी लागली. काही दिवसांसाठी तो ड्रायव्हरची नोकरी करतोय, पण खूप चांगला मुलगा आहे तो, मी त्याला नक्कीच चांगली नोकरी मिळवून देईल.
कान्हाने हा फोन चक्क किरणला केलेला असतो. किरण आणि कान्हाचा आधीच प्लॅन बनलेला असतो की जर असं काही संकट आलं, दाभाडे मावशींना सत्य समजलं तर तो किरणला असं कॉल करणार आणि किरणने खोटा वकील बोलून दाभाडे मावशींची समजूत घालायची, त्यांचा विश्वास पटवून द्यायचा. दाभाडे मावशीला खूप आनंद होतो आणि त्या म्हणतात, ठीक आहे कान्हा, तू खरंच चांगला मुलगा आहे, पण मेहनत करत राहा, कोणतंही काम छोटं नसतं, एक ना एक दिवस तुझी प्रगती नक्की होईल. कान्हा सुद्धा सुटकेचा निश्वास सोडतो. तेवढ्यात किरण तेथे येतो आणि म्हणतो, चल कान्हा बाहेर, साखरपुड्याचा मुहूर्त झालाय, गुरुजी वाट पाहताय, सखी तुझी वाट पाहते, मी दाभाडे मावशींजवळ थांबते. तर दाभाडे मावशी म्हणतात, माझ्याजवळ थांबायची काय गरज आहे, मीच बाहेर जाणार आहे, येथे कोण आजारी नाहीये, तू एकटा येथे थांबून काय करशील? कान्हा मावशीला म्हणतो, मावशी तुम्ही आराम करा. पण मावशी म्हणते, मला नाही आराम करायचा, मला तुझ्या साखरपुड्यात जायचंय. आणि त्या खोलीबाहेर निघून जातात. किरण आणि कान्हा एकमेकांकडे पाहतात आणि आज वाचलो म्हणून खूप खुश होतात. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की सरकार साखरपुड्यातून निघून जाईल, कारण तिला समजलेलं असेल की सखीची खरी आई तेजस्विनी तिच्या तावडीतून पळून गेली आहे. पण सखी मात्र दुःखी होईल की ही माझी अशी कशी आई आहे जी स्वतःच्या मुलीच्या साखरपुड्यातून निघून गेली कामासाठी. ती साईबाबांना म्हणेल, बाबा मला माझी आई परत हवी आहे. आणि त्याच वेळेस तेजस्विनी सखीची खरी आई सखी सदन चाळीत पोहोचणार, पण त्याच वेळेस सरकारचे गुंड तिला पुन्हा एकदा पकडतील. सरकार तिच्या समोर येईल आणि म्हणेल, तुला काय वाटलं, तू माझ्या जाळ्यातून एवढ्या सोप्या सुटशील का? सरकारच्या जाळ्यातून सुटणं अशक्य आहे, अशक्य. तर तेजस्विनी सरकारला विनंती करेल की मला माझ्या मुलीला पाहायचंय, तिला भेटायचंय. पण सरकार हसू लागेल, कारण ती कधीही तेजस्विनीला सखीला भेटू देणार नसते. मग आता तेजस्विनी ही सखीला कधी भेटू शकेल का? सखीला समजणार का तिच्यासमोर जी सरकार आहे ती खोटारडी आहे, ती तिची खरी आई नाहीये, तिच्या आईसारखी दिसणारीच डुप्लिकेट बाई आहे. हे सगळं पाहणं खूपच इंटरेस्टिंग आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला सुद्धा lapandav ही मालिका आवडते ना? नक्कीच कमेंट करून सांगा. आणि lapandav या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद.